नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, माझे लाडकी बहीण योजनेची वेबसाईट तर सुरू झालेली आहे. ॲपवर अनेक प्रॉब्लेम्स येत होते म्हणून वेबसाईट आलेली आहे आणि ही वेबसाईट आल्यानंतर इथेही फॉर्म भरताना अनेकांना अनेक प्रॉब्लेम येत आहे, अडचणी येत आहे. तर या प्रॉब्लेमसाठी तक्रार नेमकी कुठे करायची आहे आणि ती तक्रार केल्यानंतर लगेच आपला प्रॉब्लेम सुटणार आहे, तर या संदर्भातली माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, नॉलेजेबल आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला आपल्या प्रॉब्लेम संदर्भातील जी काही तक्रार आहे तर ती लगेच करता येणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. त्याचबरोबर जे बेल आयकॉन आहे त्याला सुद्धा क्लिक करा, म्हणजे आपल्या चॅनलवर येणारे जे काही नवीन व्हिडिओज आहे तर त्याची माहिती आपणास तात्काळ मिळून जाईल. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया. जाऊया आपण माझी लाडकी बहीण योजनेच्या वेबसाईटवर. बघा मित्रांनो, या ठिकाणी आपण या वेबसाईटवर आलेलो आहे. तर मित्रांनो, या वेबसाईटवर फॉर्म भरत असताना अनेकांना अनेक प्रॉब्लेम येत आहे, समस्या येत आहे. कधी कधी सर्व्हर डाऊनचा मेसेज येत आहे, तर कधी जिल्ह्याची लिस्ट दिसत नाही, त्यानंतर कॉर्पोरेशनची लिस्ट दिसत नाही, डॉक्युमेंट अपलोड होत नाही. तर खूप साऱ्या समस्या किंवा प्रॉब्लेम्स फॉर्म भरताना येत आहे. तर यासाठी नेमकी तक्रार कुठे करायची, तर यासाठी याच वेबसाईटवर तक्रारीचा ऑप्शन दिलेला आहे. आणि बघा मित्रांनो, राईट साईडला वरच्या कोपऱ्यामध्ये त्रुटी नोंदवा हे एक ऑप्शन दिलेलं आहे आणि याला क्लिक केल्यानंतर एक फॉर्म येईल, तो फॉर्म आपल्याला भरून द्यायचा आहे माहिती टाकून आणि स्क्रीनशॉट टाकायचा आहे. तर तो टाकल्यानंतर आपली तक्रार लगेच सोडवली जाणार आहे. तर बघूया तो फॉर्म आणि कसा भरायचा ते. तर यासाठी हे जे त्रुटी नोंदणीचा ऑप्शन आहे याला क्लिक करा, म्हणजे ते ओपन होईल. ओपन झाल्यानंतर मित्रांनो, या ठिकाणी एक एरर रिपोर्टिंग असं एक गुगल फॉर्म आलेला आहे. आता यासाठी आपल्याला आपली त्रुटी नोंदण्यासाठी खाली जायचं आहे. खाली गेल्यानंतर या ठिकाणी बघा डिस्ट्रिक्टचा ऑप्शन आलेला आहे. तर या ठिकाणी आपल्याला डिस्ट्रिक्ट चूज करायचा आहे. तर हे जे ड्रॉप डाऊनचा ऑप्शन आहे याला क्लिक करायचं आहे, म्हणजे आपला जिल्हा नेमका कोणता आहे तर त्यासाठी आपल्याला कंप्लेंट नोंदवता येईल. तर या ठिकाणी जिल्हा आपण सिलेक्ट करूया. त्यानंतर पुढचा ऑप्शन आहे एरर डिस्क्रिप्शन. जो काही प्रॉब्लेम्स येत आहे तर तो प्रॉब्लेम या ठिकाणी टाईप करायचा आहे. तर या ठिकाणी टाईप करूया आपण. या ठिकाणी आपण टाकलं की बुवा डिस्ट्रिक्ट लिस्ट not show, जिल्ह्याची लिस्ट दिसत नाही. होऊ शकते काहींची तालुक्याची दिसत नसेल किंवा कॉर्पोरेशनची लिस्ट दिसत नसेल, तर तो प्रॉब्लेम या ठिकाणी टाकायचा आहे. त्यानंतर मित्रांनो खाली यायचं आहे हे एरर स्क्रीनशॉट. तर जिथे तो प्रॉब्लेम येत आहे तर त्याचा स्क्रीनशॉट काढा आणि या ठिकाणी तो फोटो अपलोड करायचा आहे. या फाईलला क्लिक करायचं आहे म्हणजे फोटो अपलोड करता येईल आपल्याला. त्यानंतर आपण रजिस्ट्रेशन केल्यानंतर आपल्याला एक ॲप्लिकेशन नंबर मिळतोय, तो नंबर या ठिकाणी टाईप करायचा आहे. ते केल्यानंतर खाली यायचं आहे आपल्याला. त्यानंतर या ठिकाणी बघा रिपोर्टिंग पर्सन नेम, तक्रारदात्याचं या ठिकाणी नाव टाईप करायचं आहे. त्यानंतर reporting person contact number, contact number सुद्धा या ठिकाणी टाईप करायचा आहे, जेणेकरून त्या फोनवर या संदर्भात संपर्क होईल किंवा मेसेज टाकला जाईल की अशा प्रकारे तुम्ही फॉर्म भरा. आणि त्यानंतर मित्रांनो हे जे शेवटचं ऑप्शन आहे सबमिटचं म्हणून, तर याला क्लिक करायचंय. याला क्लिक केल्यानंतर मित्रांनो लगेच ही तक्रार डायरेक्ट टेक्निशियनकडे जाणार आहे आणि त्याचा आन्सर आपल्याला आपल्या कॉन्टॅक्ट नंबरवर या ठिकाणी सांगणार आहे. तर मित्रांनो अशा प्रकारे आपल्याला माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत फॉर्म भरायचा असेल आणि जर त्रुटी येत असेल तर आपल्याला या ठिकाणी त्रुटी निवारणासाठी एक चांगला ऑप्शन दिलेला आहे. याच्या अगोदर तसं ऑप्शन नसल्यामुळे अनेक अडचणी येत होत्या, परंतु आता मात्र आपल्याला सहजपणे आपला प्रॉब्लेम किंवा समस्या या ठिकाणी मांडता येणार आहे आणि सबमिट करता येणार आहे. तर मित्रांनो एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.